नमस्कार मंडळी, काय चाललं, बरं आहे का? तर मित्रांनो, आजचा दिवस खूप खास आहे आणि आजचा दिवस का खास आहे तर तुम्हाला हे पोरं सांगतील. तर भाऊ, आज काय आहे बरं?
मम्मीचा बर्थडे. मम्मीचा बर्थडे आहे आज.
हा, आज यांच्या मम्मीचा बड्डे आहे, म्हणजे पूजाचा बड्डे आहे आज. तर तुम्ही तुम्हाला वाटत असेल ना आता पूजा कुठे आहे, पूजा दिसत नाही, त्याला आता पूजा कुठे आहे पाहू आपण, कारण की त्या तिला शुभेच्छा द्यायच्या आहे आपल्याला. आणि भरपूर आहे असे व्हिडिओ तुम्हाला पुढं पाहायला भेटतील, पण आता पहिले आपण पूजाकडे जाऊ, तिला शुभेच्छा देऊ. काय करते पहा ती. चला रे, चला.
Happy birthday.
पूजा मॅडम काय करता?
Happy birthday.
देवपूजा
हम्म <laughs>
Happy birthday mummy. ती मम्मी माझी मम्मी
देवपूजा कर.
इथं बसलेलं आहे पूजा मॅडम.
आहे.
काय चालू आहे? देवपूजा चालू आहे का?
हा,
हा? अरे म्हणलं तुम्हाला आज बड्डे आहे तुमचा, कस काय बरं, काय करायचं सांगा तुमच्या मनानं.
मग काय नाही करायचं, काय कर काय करता?
हम्म? नाही, कसं सेलिब्रेट करायचं बाबा, तू म्हणशील तसा. कुठं बाहेर जायचं का काय?
कुठं नाही जायचं बाहेर. कुठं जाता?
हा,
लय ऊन आहे बाहेर, कुठं जाता?
असं आहे का? बरं, आता देवपूजा चालू आहे, काय मागितलं देवाला?
देवाला का मागितलं जे मागायचं ते, जे मागायचं ते मागितलं.
हा, मागितलं का? मग ते मागितलेलं सांगत नसते का?
नाही सांगायचं पूर्ण नसतं.
असं आहे का? ये बाई, गोल्या गेले सगळे, बड्डे बड्डे चालू आहे का आता? म्हणलं बाबा आता पूजाला विचारू तुला कुठं जायचंय का काय आहे, कुठं तुला फिरायला घेऊन जायचं सांग, जाऊ आपण म्हैसमाळला वगैरे.
बर्थडे.
हा, आज बड्डे आहे पूजाचा, खूप आनंदाचा दिवस आहे. कालच तिला बारा वाजता विश करायचं होतं, पण राहून गेलं, म्हणून आज सकाळी सकाळीच आता मी आत्ता उठलो. आता पूजा काय करते पाहू आणि तिला विश करू, वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ.
पूजा म्हणजे
दिले का मग?
हा मग,
कधी?
पूजा म्हणजे
आणि तिला मी बाहेर घेऊन जाणार आहे, पण कुठं घेऊन जाणार आहे ते नाही सांगत तुम्हाला, ते सस्पेन्स ठेवायचं आहे आपल्याला.
मम्मीचं नाव आहे.
आणि तिला पण नाही सांगत कुठं जायचं आहे,
बर,
आंघोळ नाही केली आपण.
कारण की पहिलेच आपली प्लॅनिंग झालेली आहे. तर तुम्हाला पण घेऊन जाईल मी, आणि एक नवीन माहिती तुम्हाला भेटणार आहे त्याच्यातून, का बाबा अजून काय काय आहे, कुठं कुठं काय काय आहे, तर तुम्हाला घेऊन जाणार आहे सगळ्यांना मी.
चल आपण खूप सारे
कुठे नेणार?
नाही ते नाही सांगणार मी आता, मी ते पुढच्या व्हिडिओत सांगेल.
मला सांग.
पुढच्या व्हिडिओत सांगणार म्हणजे डायरेक्ट दाखवणार आहे का बाबा आपल्याला कुठं जायचं आहे.
पण ज्याचा बर्थडे त्याला तर सांगा.
नाही नाही, मग ते तर खास आहे ना, ज्याचा बड्डे आहे त्यालाच नाही सांगायचं ना आपल्याला.
सिक्रेट.
असं आहे ना ते. तुला हे हे करायचं आहे ना तुला, काय काय म्हणते त्याला, सरप्राईज द्यायचं आहे पूजाला.
सरप्राईज. बर.
का बाबा काय आहे? कुठं काहीतरी कार्यक्रम तयार झालेला आहे पूजाचा बड्डेचा. तर मित्रांनो चला आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. हं?
मम्मी.